विठ्ठल मंदिरात 8 फूट खोल आढळून आले पुरातन तळघर. विठ्ठल मंदिरामध्ये पुरातन तळघर आढळून आले. 7 ते 8 फूट खोल असणाऱ्या तळघरामध्ये मूर्ती सदृश्य अवशेष असल्याचे सांगण्यात येते. सध्या हे तळघर मंदिर समितीच्या वतीने झाकून ठेवण्यात आले आहे. मात्र लवकरच हे तळघर उघडण्यात येईल.
रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की 15 मार्चपासून प्रत्यक्ष आतमध्ये गाभाऱ्यात काम सुरू केलं. गाभाऱ्यात आपण बऱ्याचशा गोष्टी जीर्णोद्धार आणि जतनाच्या केलेल्या आहेत आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद होतं. आता हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि 2 जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत. सोळखांबीमध्ये आपले पुरातत्व विभागाची टीम आणि कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना काल जे आपलं हनुमान दरवाजा आहे, हनुमान दरवाजाच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे. अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली. तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं. तात्काळ लगेच आमचे विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आफळे मॅडम, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे 5 ते 6 फूट खाली आहे. त्या तळघरामध्ये काही मूर्ती असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pandharpur.